हे 10 किडे देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. हे 10 किडे देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. जर हे 10 किडे तुमच्या घरामध्ये येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार या 10 प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा त्यांच्या आसपास परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते, ते घर श्रीमंत होते, घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याच वेळी किडे त्या घराभोवती फिरत असतात, त्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे 10 किडे शुभ मानले जातात. 10 जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचा झोपलेलं भाग्य जागी होणार आहे. हे 10 जीव जंतू त्यापैकीच एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवदेवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण वाहन गरुड देव आहेत. देवों के देव महादेव यांचे महानंदी आहेत. महादेवांचे पुत्र कार्तिक यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवन जंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते, हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्य उजळ होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते 10 जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक करा. 1. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येते. चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. हीच चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास रोज दिसत असेल तर तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी सुंदर चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकते, त्याचबरोबर सुखशांती घेऊन येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. इतकेच नाही तर जिथे जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खाते. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्री थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. ती चिचुंद्री घरात राहणे शुभ असते. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून जा की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होत असते. ती चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हाच खूप शुभ मानला जातो. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते, सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या संपुष्टात येणार स्थान. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचते. हा एक खूप खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की चिचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की चिचुंद्री आल्यानंतर घराचे दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते, परिवारामध्ये खुशहाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीने आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धनप्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामध्ये पूर्ण समस्या, क्लेश, वाद विवाद संपून जाते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत येते.
2. उंदीर. दुसरा संकेत आहे उंदीर. कोणत्याही वेळी घरामध्ये येतो, दरिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरात दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजीचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान श्री गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरामध्ये व्यक्तींना आजारपणांना सामना करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरापासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर तुम्ही उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत जातात. 3. तुम्हाला माहीत असेल, मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचे पोळे जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेशवाद, विवाद, भांडणे, अशांती राहते. मधमाशीचे पोळ घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास किंवा घरामध्ये असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधमाशीच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील गच्छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुले असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोकासुद्धा देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचू शकते. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीचे पोळे दिसले की तुम्ही घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतात. 4. चौथा संकेत आहे फुलपाखरू. रंगीबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊनही येत असतात. रंगीबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील तर सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबिरंगी होणार आहे.
यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असतील तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येतात तेव्हा धनखुशियालीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यामुळे समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरात लवकर येणार आहेत. 5. विंचू. पाचवा संकेत आहे विंचू. घरामध्ये ज्या वेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रीचा संकेत मानला जातो. विंचू कधीही घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकटे येण्याचे जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. जर तुमच्या घरामध्ये एखादा दोन विंचू दिसेल किंवा एका पाठीमागे एक असे दिसेल तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. 6. सहावा संकेत आहे पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांततेला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुखशांती येते व पाल घरामध्ये सर्व झुरळे कीटक खाऊन टाकते, घराचे स्वच्छताचं काम करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते. आणि एका पाठीमागे एका पाठोपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरात लवकर तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंत येते असं विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळेस जर पाल दिसेल तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्कीच. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. 2 पालं दिसली किंवा त्याची शेपटी कटलेली आहे असे दिसले तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला किंवा पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असे करणे मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. सातवा संकेत आहे मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते, त्यामध्ये जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी जर येत असेल तर त्या घराचा भाग्योदय खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये समृद्धी, सुख, शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरात परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुखशांती येणार आहे की लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून यांना जर निघत असतील तर दक्षिण ही सुद्धा अतिशय खूप शुभ संकेत समजले जाते. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर पीठ किंवा साखर गूळ खायला जरूर द्यावी. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते. मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. आठवा संकेत आहे भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने भरलेल्या फुलांवर गिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातील जर बाग असेल किंवा कुंडीमध्ये झाड असेल, आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा आहे की नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंगांच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. नववा संकेत आहे कासव. भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळीच त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्णाच्या घरामध्ये आगमन झाले आहे.
त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते ते त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते, कारण श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूंचा रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हा खूप शुभ संकेत मानले जाते आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्यांचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतेही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काहीच दिवसात तुम्हाला तुमची इच्छा पूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. शेवटचा संकेत म्हणजे 10वा संकेत आहे कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेमध्ये राहणे पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होते. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.